आला, ते आले आणि आम्हाला म्हणाले की अरे, बीचवर कोणतरी ओरडते, बहुतेक दारू प्यायलेले आहे आणि ह्याच्यामध्ये फसले आणि तो गेला. पण आम्हाला असं वाटलं, अरे जरी प्यायले, आपल्याकडे आलेली माणसं आहेत, आपल्याला मदत करणं गरजेचं आहे. आम्ही लगेच जसे होतो, खरं तर आम्ही निघालेलो होतो मस्तपैकी जायला कुठेतरी, आम्ही तसेच गाडी घेतली आणि बीचवर गेलो. आम्ही बीचवर गेलो आणि आम्हाला दुसरेच लोक तिथे दिसले, म्हणजे एक कपल होतं. तर आम्हाला वाटलं हेच आहे, पण ते तर दगडांवर उभे होते. आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही या बाजूने या लांबून. हे सांगत असताना आम्हाला काळोखातून लांबून आवाज ऐकायला आला, वाचवा वाचवा, म्हणजे बचाव, हिंदीमध्ये बोलत होते. तर प्रसाद आणि मी अजितदादाला म्हणालो की अजितदा, तू इथे थांब, फोन तू ठेव, कारण तिकडे आम्हाला तो म्हणाला होता की तिघ जण आहेत, आम्हाला तर एखादाच आवाज येत होता. तर म्हटलं तुझ्याजवळ फोन ठेव. आम्ही चालत गेलो तिथून, बरीच दलदल होती. खरं तर आम्हाला रस्ता माहित नव्हता, आम्ही पण दलदलीत गेलो नव्हतो. दलदल हा विषय फार मोठा नाही तिथला, पण विषय असा होता की त्या वयस्कर होत्या आणि दुसरे जे होते त्यांच्याबरोबर ते पण वयस्कर होते आणि त्यांनी प्रयत्न करत होते निघण्यासाठी आणि त्या प्रयत्नांमध्ये ते आणखी खाली गेले होते. आणि काळोख, दुसरं म्हणजे पाऊस आला आणि आम्हाला पण समजत नाही नक्की काय करायचं, कारण आम्हालाच पोचायला तिथे वेळ गेला आणि आम्हीच एवढे दमलो होतो दलदलीमध्ये. आणि सगळ्यात मोठं जे होतं ते दलदलीपेक्षा भरती यायला सुरुवात झाली होती आणि पाणी थोड्याच अंतरावर होतं. आणि समजा आम्ही नसतो पोचलो, देवाने आम्हाला तिथे पाठवले, देवाचेच आहे, त्यांचं सुद्धा नशीब आहे की आम्हाला पाठवलं आणि आम्ही त्यांना तिथून बाहेर काढलं. मग खरं तर एकजूट काय असते आणि नागावकरांची एकजूट काय असते बघायचं असेल ना, तर त्या दिवशीचा बंदरकर ग्रुपवरचा एक व्हॉट्सअप चॅट आहे, तो बघितला. अजितदादांनी एक मेसेज पाठवला की कोणीतरी दलदलीत फसले, रोहित आणि प्रसाद गेले. ह्या एका मेसेजवरती जवळजवळ गावामध्ये 30 ते 35 जण मित्र, वयस्कर माणसं नागाव beach वरती बॅटरी, गाड्या सगळं घेऊन उभी होती आम्हाला बघण्यासाठी. म्हणजे आपण स्थानिकांनी वाढवलेला हा जो धंदा आहे, म्हणजे पर्यटन व्यवसाय आहे, हा पर्यटन व्यवसाय आपण वाढवलाय आणि आपण जोपासतोय. आणि मला 100% गॅरंटी आहे की त्या दिवशी आम्ही होतो, पण आपल्यामधले कोणीही त्या दिवशी असते तरी जे आम्ही केलं तेच त्यांनी केलं असतं. आणि मला ह्याचा अभिमान आहे की आपण बंदरकर आहोत. आणि